Kilo. Sakshi red, Shivani blue. 55 kilo दुसरी कुस्ती रुपाली मानवटकर नागपूर, निशा शोगोकार अकोला. चालू कुस्तीनंतर तयार राहायचं आहे. रुपाली मानवटकर नागपूर, निशा शोगोकार अकोला.
68 किलो कुठं होणार आहे?
इथं
इथंच का? ठीक आहे सर. आवाज येत नाही साऊंडचा नीट.
आवाज चालू अवघड आहे.
काय होतंय प्रॉब्लेम? नावच कळणार म्हणून मला इथं यावं लागलं. लॉट्स पण तुम्ही द्यायनात, आचारसंहिता नाही द्यायना, तुम्हीच द्यायना तर काय?
लॉट्स भेटले नाही का?
मला 68चा लॉट्स द्या की.
आपल्या पैसे नाही नाही,
नाही वे काय गं बाई, आचारसंहिता म्हणून द्याय. आचारसंहिताचा लॉट्सचा काय हो संबंध सर? हो सर,
मला नाही सांगता येणार हो आता.
आचारसंहिताचा कळालंय हो, त्याचा ह्याचा काय हो संबंध? पुरीने कॉस्ट्युम कुठले घालायचे हो? का शिकली ती शिवानी ग? प्रॅक्टिस करत होती का नव्हती? कशाला मारायला एवढ्या लांब येते? तुझं कुठे आहे? आवाजच येत नाही की. तुझी प्रॅक्टिस चांगली चालते. नीट घे, पप्पांचा आला होता सकाळी फोन मला.
संपलेल्या कुस्तीमध्ये साक्षी चंदन शिवे (सांगली) विजयी. रुपाली मानवटकर नागपूर, निशा शोगोकार.